गेल्या काही दिवसांपासून कोल्हापूरमध्ये एक मुद्दा प्रचंड गाजतोय. तो मुद्दा म्हणजेच शिवाजी विद्यापीठाचा नामविस्तार. नुकतीच शिवाजी विद्यापीठामध्ये अधिसभा सुद्धा पार पडली आणि या अधिसभेमध्ये सुद्धा या मुद्द्यानं प्रचंड गोंधळ माजवला. त्यावेळेला जोपर्यंत सूर्य, चंद्र, तारे असतील तोपर्यंत शिवाजी विद्यापीठच नाव राहणार अशी आक्रमक भूमिका काही सदस्यांनी घेतली. तर काही लोकांनी अक्षरशः कुलगुरूंपाशी जाऊन या विद्यापीठाचा छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असा नामविस्तार करण्यात यावा असं निवेदन सुद्धा दिलं. आता या विद्यापीठाचा नामविस्तार व्हावा की न व्हावा हा वाद थोडासा बाजूला ठेवूयात आणि या विद्यापीठाच्या नावाविषयीची पार्श्वभूमी किंवा त्याचा इतिहास जाणून घेऊयात. नमस्कार, मी KolhapuriPorgi तेजस्विनी. खरं तर 1947 नंतर म्हणजेच स्वातंत्र्योत्तर कालखंडामध्ये भारतामध्ये उच्च शिक्षणावर भर देण्यात आला होता. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या अध्यक्षतेखाली अनेक समित्या नेमण्यात आल्या होत्या आणि या समित्यांनी अनेक अहवाल सादर केले होते. या अहवालामध्ये त्यांनी असं नमूद केलं होतं की उच्च शिक्षणासाठी नवीन विद्यापीठांना आपण स्थापना केली पाहिजे. खरं तर आपल्या महाराष्ट्राचा विचार केला तर दक्षिण महाराष्ट्रामध्ये शिवाजी विद्यापीठ स्थापन होण्यापूर्वी इथल्या विद्यार्थ्यांसाठी पुणे विद्यापीठ हा एकमेव पर्याय होता. परंतु पुणे विद्यापीठाचा पसारा वाढत गेला, व्याप वाढत गेला आणि मग याच पुणे विद्यापीठाला पर्यायी असणारं एखादं विद्यापीठ दक्षिण महाराष्ट्रामध्ये झालं पाहिजे अशी मतं तयार होऊ लागलीत आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं जिवंत स्मारक हे एखाद्या विद्यापीठाच्या रूपातच व्हावं अशी काही तज्ज्ञांनी सुद्धा आपली मतं मांडलीत, असा विचार मांडला. 1957 ते 58 या कालखंडामध्ये महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी सुद्धा ही इच्छा बोलून दाखवली. 1959 रोजी कोल्हापूरमधल्या ताराराणी विद्यापीठाच्या एका समारंभावेळी ते आले होते आणि त्यावेळेला सुद्धा आपल्या भाषणामध्ये त्यांनी हे बोलून दाखवलं की कोल्हापूरमध्ये शिवाजी महाराजांच्या नावानं विद्यापीठ व्हावं. खरं तर याच इच्छेला पाठबळ दिलं ते तत्कालीन शिक्षण मंत्री नामदार बाळासाहेब देसाई यांनी. आता बाळासाहेब देसाई हे प्राचार्य बाळकृष्ण यांचे विद्यार्थी होते. आता प्राचार्य बाळकृष्ण यांच्याबद्दल सांगायचं झालं तर शिवाजी विद्यापीठाचे हेच खरे संकल्पक म्हटले तरी हरकत नाही, कारण बाळकृष्ण अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांचे निस्सीम भक्त असणारे प्राचार्य बाळकृष्ण हे कोल्हापुरातल्या राजाराम महाविद्यालयाचे प्राचार्य म्हणून रुजू झाले होते आणि त्यांनी 1934 साली कॉलेजच्या त्या महाविद्यालयाच्या स्नेहसंमेलनावेळी आपल्या भाषणातून अगदी ही इच्छा जाहीरपणे बोलून दाखवली होती की कोल्हापूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाचं विद्यापीठ व्हावं.
अर्थातच आपल्या गुरूंची ही इच्छा पूर्ण व्हावी आणि दुसऱ्या बाजूला इथल्या विद्यार्थ्यांसाठी उच्च शिक्षणाची दरवाजे या विद्यापीठाच्या निमित्तानं खुली करून द्यावी हा हेतू बाळासाहेब देसाई यांनी डोळ्यासमोर ठेवला आणि लगेचच त्या दिशेने पावलं टाकलीत. मग 10 जुलै 1961 रोजी त्यांनी मुंबई येथे पत्रकार परिषद घेतली आणि या परिषदेमध्ये त्यांनी घोषणा केली की आम्ही प्राचार्य सी. रा. तावडे यांच्या नावाने एक समिती स्थापन करतोय आणि ही 11 सदस्यीय असलेली समिती या विद्यापीठासाठी आम्ही स्थापन करतोय अशी त्यांनी घोषणा केली. अर्थातच प्राचार्य तावडे यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती या विद्यापीठासाठी नेमण्यात आली होती. या समितीनं काही अहवाल सादर केले आणि या अहवालामध्ये त्यांनी नमूद केलं होतं की शिवाजी विद्यापीठाचं नाव हे अकारण वाढवू नये. याच्या मागची कारणं सुद्धा त्यांनी सांगितली होती आणि ती कारणं सांगत असताना काही उदाहरणं सुद्धा त्यांनी दिली. त्यातली काही उदाहरणं अशी की बडोद्यामध्ये सुद्धा महाराज सयाजीराव युनिव्हर्सिटी आहे, मात्र या युनिव्हर्सिटीचं नाव घेत असताना लोक अगदी MS university असं घेतात, अर्थात महाराज सयाजीराव युनिव्हर्सिटी असं पूर्ण नाव घेत नाहीत. इतकंच नव्हे तर अगदी कोल्हापूरमध्ये सुद्धा गोपाळकृष्ण गोखले कॉलेज आहे, मात्र या कॉलेजचं नाव घेताना सुद्धा अगदी GKG असं म्हटलं जातं. अर्थातच ज्या ज्या विद्यापीठांना, ज्या ज्या महाविद्यालयांना थोर महापुरुषांची नावं दिली गेलीत ती नावं पूर्णतः कोणीच घेत नाही, त्या नावांना सुद्धा संक्षिप्त रूप दिलं जातं. आणि मग जेव्हा आपण एखाद्या विद्यापीठाला शिवाजी महाराजांचं नाव देतोय तर ते पुढं अगदी त्याचं संक्षिप्त रूप होऊ नये, त्याचं पूर्ण नाव घेता यावं याच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ याच्यापेक्षा शिवाजी विद्यापीठ हेच नाव योग्य आहे असं या समितीच्या अहवालामध्ये सांगण्यात आलं होतं आणि हा अहवाल सादर करण्यात आला. मग 1962ला विधानसभेमध्ये ही अंतिम मंजुरी या विद्यापीठाला मिळाली. मात्र शेवटी नावाचा हा मुद्दा राहिलाच होता. मग त्या नावावर सुद्धा अनेक मतांतरे झाली. कोणी म्हणालं या विद्यापीठाला कोल्हापूर विद्यापीठ असं नाव देऊयात, तर कोणी म्हणालं या विद्यापीठाला छत्रपती राजाराम विद्यापीठ असं नाव देऊयात, तर कोणी कोणी अशीही मतं मांडली की कोल्हापूरमध्ये विद्यापीठाची गरजच काय. शेवटी सर्वांच्या मतानं, बहुमतानं एक निर्णय झाला आणि तो म्हणजे या विद्यापीठाला शिवाजी विद्यापीठ असं नाव देण्यात आलं आणि मग कोल्हापूरमध्ये स्थापन झालं ते शिवाजी विद्यापीठ. आता या विद्यापीठाच्या नावामागची ही पार्श्वभूमी किंवा हा समस्त इतिहास ऐकल्यानंतर तुम्हाला नेमकं काय वाटतं की या विद्यापीठाचा नामविस्तार झाला पाहिजे की आहे हेच विद्यापीठाचं नाव राहिलं पाहिजे, हे तुम्ही नक्की कळवा आणि कमेंटमध्ये हे कळवायला विसरू नका. आणि असे अनेक मुद्द्यांवर असणारे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही नक्कीच पाहत राहा कोल्हापुरी पोरगी. धन्यवाद.